नरसाळा येथे तालुकास्तरीय खेळ व कला महोत्सवाचा शुभारंभ. मारेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या नरसाळा येथे खेळ व कला संवर्धन मंडळ व पंचायत समिती मारेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय तालुकास्तरीय खेळ व कला महोत्सवाचे भव्य व दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या उद्घाटनासाठी वणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजयभाऊ देरकर नरसाळा येथे आगमन करताच लेझीमच्या तालात वाजत गाजत त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून खेळ व कला महोत्सवाचा ध्वज फडकावण्यात आला. त्यानंतर क्रीडा महोत्सवाची ज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भीमराव व्हनखंडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती मारेगाव होते, तर विशेष अतिथी म्हणून उत्तमराव निलावाड, तहसीलदार मारेगाव आणि प्रवीण सुळे, ठाणेदार मारेगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सरपंच संगीतराव मर्सकोले, उपसरपंच यादवराव पांडे तसेच पंचायत समितीचे अधिकारी, विविध विभागांचे कर्मचारी आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नरसाळा येथील विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. कप बुलबुल शाळेच्या विद्यार्थिनी व शिक्षकांनी शिस्तबद्ध परेड सादर करत मान्यवरांना सलामी दिली. याशिवाय काही शाळांनी सादर केलेल्या शो ड्रिल व सांस्कृतिक सादरीकरणाने संपूर्ण मैदानात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. यावेळी स्नेहदीप काटकर, गट शिक्षणाधिकारी राठोड साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर देऊळकर आणि मा झित्रुजी ठाकरे, विस्तार अधिकारी यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या शेवटी आमदार संजयभाऊ देरकर यांचा ग्रामपंचायत नरसाळा व समस्त ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन भव्य व सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. हा तीन दिवसीय तालुकास्तरीय खेळ व कला महोत्सव दिनांक एक ते तीन जानेवारी दोन हजार सत्तावीस दरम्यान सुरू राहणार असून मुख्याध्यापक धवस सर, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग, विविध सामाजिक व महिला संघटना, युवक मंडळे, भजन मंडळे आणि समस्त ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे हा महोत्सव यशस्वीपणे पार पडत आहे. बघत रहा Lok Kranti News. संपादक रोहन आदेवार यांच्यासह.